श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. आज आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की शिवपुराणातील गरुड पुराणानुसार जी चांगली लोक असतात त्यांना त्यांचा मृत्यू लवकर का होतो? मनुष्याचा जन्म होण्यापूर्वीच त्या कोणत्या 5 गोष्टी आहेत ज्या त्यांच्या भाग्यात लिहिल्या जातात आणि नंतर ते भाग्य कोणीही बदलू शकत नाही, स्वतः देवसुद्धा हे भाग्य बदलू शकत नाहीत. पूर्वीचे लोक त्यांचे पूर्ण आयुष्य म्हणजेच मानवाचे निर्धारित केलेले जितकं वय आहे ते वय पूर्ण जगायचे. म्हणजेच पूर्वी लोक 100 वर्ष किंवा त्यापेक्षाही अधिक वर्ष जीवन जगायचे. परंतु आत्ता परिस्थिती बदलली आहे. आत्ता लोक 70 ते 80 किंवा त्यापेक्षाही कमी आयुष्य जगतात. आणि हे सुद्धा आपण पाहिलं असेल की जे लोक चांगले असतात त्यांचा मृत्यू लवकर का होतो? मैत्रिणींनो, तुम्ही इतर लोकांकडून किंवा तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्या माणसांकडून हे ऐकले असेलच की चांगल्या माणसांना देव त्यांच्याजवळ लवकर बोलावून घेतो. मैत्रिणींनो, परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की असं का घडत असतं? शेवटी यामागचं कारण काय आहे? चांगली लोकं वाईट लोकांच्या तुलनेत कमी आयुष्य काढतात. आपण हा मुद्दा चांगल्या प्रकारे समजून घेऊया. तुम्ही खूप साऱ्या लोकांच्या तोंडून हे ऐकले असेल की तो चांगला माणूस होता आणि म्हणूनच देवाने त्याला लवकर बोलावलं आहे. जर तो वाईट दुष्ट माणूस असता तर इतक्या लवकर मेला नसता. अनेक ग्रंथामध्ये या विषयांचे वर्णन केलेले आहे. त्याच ग्रंथाच्या आधारे मी तुम्हाला माहिती देणार आहे की चांगल्या माणसाचा मृत्यू लवकर का होतो. मैत्रिणींनो, श्री भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की त्यांचा जन्म झाला आहे, त्यांचा एक ना एक दिवस मृत्यू हा निश्चितच आहे. जो जन्म घेतो तो एके दिवशी नक्कीच मरतो, हे कटू सत्य आहे. आणि प्रत्येक मनुष्याच्या भाग्यामध्ये या 5 गोष्टी तो जन्माला यायच्या अगोदरपासूनच निर्धारित केलेल्या असतात. ज्यांच्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याचे जन्म कधी, केव्हा आणि कोणाच्या घरी होणार आहे. मैत्रिणींनो, हे आपल्या हातात नाही की आपण जन्म आपल्या इच्छेनुसार घ्यावा. जर प्रत्येकाने श्रीमंताच्या घरी जन्म घेतला असता तर भाग्याची गोष्ट आहे आणि या भाग्याच्या मागे कर्म जोडले गेलेले आहे आणि त्याचं कर्मही आपलं भाग्य बनत असतं. दुसरी गोष्ट, मनुष्याचा विवाह कधी, कोठे आणि कोणासोबत होणार. मैत्रिणींनो, कधी कधी तुम्ही हे पाहिले असेल की तुम्हाला विवाह कोणा दुसऱ्यासोबत करायचा असतो आणि तुमचा विवाह कुठल्या दुसऱ्या व्यक्तीसोबत होत असतो. हे सर्व विधिलिखित आहे.
तिसरी गोष्ट आहे, मनुष्याकडे धनसंपत्ती, रुपये, पैसे किती असतील. मैत्रिणींनो, मेहनत तर सर्वजणच करतात, श्रीमंत तर प्रत्येकालाच बनायचं असतं, परंतु काही लोक असे असतात त्यांना ताबडतोब यश मिळतं, तर काही लोक उशिरा यशस्वी बनतात. अशाच प्रकारे मेहनत करून काही लोक लवकरच श्रीमंत बनतात, तर काही लोक तेवढीच मेहनत करून फक्त त्यांच्या रोजचा खर्च चालू शकेल एवढेच धन कमावू शकतात. कधी कधी कोणाला आकस्मिक धनाची प्राप्ती होते, तर कोणाला त्याच्या वाडवडिलांची संपत्ती मिळते. चौथी गोष्ट आहे, मनुष्य किती बुद्धिमान, किती विद्वान, किती ज्ञानी असेल. मैत्रिणींनो, एक गुरु त्याच्या सर्व शिष्यांना सारखीच विद्या प्रदान करत असतो, परंतु जो बुद्धिमान शिष्य असतो तो त्या विधीला लवकर ग्रहण करतो, परंतु जो कमी बुद्धिमान असतो तो त्याच्या बुद्धीनुसार कमी शिक्षेला ग्रहण करतो. देवाने या सर्व मनुष्यांना एकसारखेच बनवले आहे. सर्वांच्या शरीराची रचना एकसारखीच आहे. एक डोके, एक डोळे, एक नाक, एक दोन विचार करण्यासाठी मेंदू, यामध्ये बुद्धी दिलेली आहे. या जगामध्ये कोणी जास्त बुद्धिमान आहे तर कोणी कमी, तर कमी काही लोक मूर्खाच्या श्रेणीत सुद्धा येतात. पाचवी गोष्ट आहे, मनुष्याचा मृत्यू कधी, केव्हा आणि कुठे होईल. मनुष्याचा मृत्यू हा त्याचा जन्म घेण्यापूर्वीच त्याच्या भाग्यामध्ये लिहिलेले असतं. तर या पाच गोष्टी मनुष्याचे जन्म घेण्यापूर्वी देवाने मनुष्यासाठी निर्धारित केलेल्या असतात आणि या गोष्टी अटळ आहेत. या गोष्टींना कोणीही बदलू शकत नाही. मैत्रिणींनो, भाग्य बनते कर्मापासून, त्यामुळे कर्मप्रधान आणि आहे आणि मागील जन्माच्या आधारावरच आपलं भाग्य म्हणत असतं. आता कर्म आणि भाग्य आपण पुढील उदाहरणाद्वारे समजून घेऊया. एक विद्यार्थी परीक्षा देतो. तो विद्यार्थी प्रश्नाची उत्तरं ज्याप्रमाणे लिहितो त्याच प्रकारे शिक्षक त्याला गुण देत असतात. येथे परीक्षार्थ एक कर्म आहे जो त्याचं कर्म करत असतो आणि शिक्षक विधाता आहे जो त्याला विद्यार्थ्याला त्याच्या कर्मानुसार गुण देत असतो. अर्थातच त्याच्या कर्मानुसार त्याचं भाग्य लिहित आहे. अशा अर्थी तुम्हाला या उदाहरणाद्वारे कर्म आणि भाग्यामधील फरक समजला असेल. कर्मानेच भाग्याची उत्पत्ती होते. अनेक ग्रंथामध्ये, पुराणामध्ये याबद्दल वर्णन देण्यात आले आहे की मागच्या जन्मात केलेल्या कर्मानुसारच या जन्मात आपल्याला त्याचे फळ मिळत असतं. काही कर्माची फळं इतिहास जन्मात मिळतात, परंतु ज्या प्रकारे एखादं पात्र जर छोटं असेल आणि त्यामध्ये भरणारी वस्तू ही जास्त असेल तर त्या वस्तूला दुसऱ्या पात्रात भरले जाते. त्याचप्रमाणे मनुष्याचं जर आयुष्य कमी असेल आणि त्याचे पापपुण्य जास्त असतील तर देव त्या पाप पुण्याचं फळ त्याला पुढच्या जन्मात देत असतो. मैत्रिणींनो, मनुष्य कर्म करण्यासाठी फक्त स्वतंत्र आहे, बाकी कर्माचे फळ देव त्याला देत असतो. चांगले कर्म चांगल्या भाग्याला बनवतात, अर्थातच चांगले कर्म चांगल्या भाग्याने निर्माण करत असतात आणि म्हणूनच मनुष्याने नेहमी चांगले कर्म करत राहायला हवे, जेणेकरून त्याचं भाग्य चांगलं बनेल आणि त्यांच्या जीवनात नेहमी सुख समाधान असेल. कारण जर मनुष्याने वाईट कर्म केले तर त्या वाईट कर्मामुळे त्याचं भाग्य हे वाईटच बनेल आणि दुर्भाग्यशाली मनुष्याचे जीवन हे नरकासमान मानले जाते. अनेक कष्ट आणि त्रास सहन करत असतो. ज्या प्रकारे तुम्ही बियाणे पेराल त्या प्रकारे तुम्हाला फळ मिळणार आहे. जर तुम्ही एखादं फुलझाड किंवा फळझाड लावले तर त्यापासून तुम्हाला फुले किंवा फळच मिळणार आहेत आणि जर तुम्ही एखादे काटेरी वृक्ष लावले तर त्यापासून तुम्हाला त्रास देणारे काटेरी वृक्ष मिळणारच आहेत. ज्या वृक्षापासून तुम्हाला सावली तर मिळेलच, परंतु शरीराला त्रास देणारे काटेसुद्धा त्या वृक्षापासून तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे वाईट कृत्य, वाईट कर्म हे थोड्या वेळासाठी सुख प्रदान करतात, परंतु त्या वाईट कर्माचे फळ ते नंतर मिळत असतं. ते फळ मनुष्याच्या अधोगतीचे, मनुष्याच्या नाशाचे कारण बनते. ते फळ मनुष्याला त्या काटाप्रमाणे टोचत असतं आणि मनुष्याला ते अनेक पीडा देत असतात. मैत्रिणींनो, असं म्हणतात की देवाने त्याला जितके जीवन दिले आहे तो तेवढ्याच आयुष्य जगतो. जो जितक्या दिवसासाठी आला आहे तो त्या पृथ्वीवर तेवढ्या दिवसासाठीच राहतो. मैत्रिणींनो, कोणत्या गोष्टीचा अभिमान करायचा, कोणत्या गोष्टीचा घमंड करायचा? कृपया पैसा, धनसंपत्ती आज आहे तर उद्या नाही. राजापासून रंक बनण्यात वेळ लागत नाही. देवाच्या मर्जीशिवाय झाडाचे एक पानसुद्धा हलत नाही. आणि म्हणूनच ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की मनुष्य ही धरती सोडून कधीही निघून जाईल, कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे मनुष्य जीवापर्यंत या पृथ्वीवर आहे त्याने देवाची भक्ती करत राहायला हवं, चांगले कर्म करत राहायला पाहिजे, परोपकार दानधर्म करत राहायला पाहिजे, ज्यामुळे मनुष्याचे कल्याण होते. चला तर आता हे सुद्धा जाणून घेऊयात की चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो. मैत्रिणींनो, कुठल्याही चांगल्या व्यक्तीला देव कुठल्या तरी चांगल्या पृथ्वीवर पाठवत असतो आणि जेव्हा त्या व्यक्तीचा उद्देश पूर्ण होतो तेव्हा देव त्याला पुन्हा त्याच्याजवळ बोलावून घेतो, कारण तो व्यक्ती देवाच्या हृदयात देवाच्या जवळ असतो. तुम्ही हे सुद्धा म्हणू शकता की तो व्यक्ती देवाच्या प्रिय असतो. देवालाही मुळीच वाटत नाही की त्याचं प्रिय व्यक्ती या मायानगरीत राहून एखादं पाप करावं, ज्यामुळे त्या पापाची शिक्षा त्याला भोगावी लागेल. एकंदरीत म्हणालच झालं तर चांगल्या लोकांचा मृत्यू त्याच्या चांगल्या कर्मामुळेच लवकर होत असतो. मैत्रिणींनो, कधी तुम्ही हे ऐकलं असेल की एखादा असा व्यक्ती आहे ज्याला कधीच कुठलाही आजार नव्हता, कुठलाही त्रास नव्हता, तो त्याच्या आयुष्यात खूप सुखी होता. त्यांनी रात्री आनंदाने भोजन केले आणि भोजन ग्रहण करून रात्री तो झोपला आणि सकाळी उठलाच नाही. तो झोपून झोपूनच राहिला. अर्थातच कुठल्याही आजाराशिवाय, कुठल्याही त्रासाशिवाय त्याचा मृत्यू झाला. मग अशावेळी लोक म्हणतात की किती पुण्यातला व्यक्ती होता ज्याला देवाने एवढे सुखद मृत्यू दिलं, एवढ्या सोप्या मृत्यूला त्याला कोणालाही आजार दिला नाही, कोणताही त्रास नाही किंवा कोणतेही कष्ट दिले नाही. मैत्रिणींनो, पुराणामध्ये असं सांगण्यात आलं आहे की मृत्यूच्या वेळी मनुष्याला ही पीडा होत असते ती एका 100 विंचू चावल्याने जेवढी होत असते त्यापेक्षाही अधिक होते आणि इतका त्रास सहन करून मनुष्याचा मृत्यू होत असतो. मैत्रिणींनो, या कलयुगामध्ये सर्व काही विपरीत होत आहे, म्हणजे सर्व काही अटळच होत असतं. दाता गरीब असतो, म्हणजे जो दानधर्म करणारा आहे तो गरीब असतो आणि जो लोभी आहे तो धनिक असतो, जो पापी आहे तो दीर्घायुष्य असतो. अर्थातच पापी व्यक्तीचा आयुष्य जास्त असेल आणि सत्पुरुष आहे ते चांगले मनुष्य आहेत ते कमी आयुष्य जगतील. मैत्रिणींनो, कलियुगाचे हे सर्व लक्षण सांगण्यात आले आहे. जे लोक असे म्हणतात की मनुष्य मेल्यानंतर रिकाम्या हाताने जातो तरी सत्य नाही. मनुष्य मेल्यानंतर त्याच्यासोबत या तीन गोष्टी घेऊन जातो. पहिली गोष्ट मनुष्याचे कर्म, दुसरी गोष्ट आहे त्याची स्मृती, तिसरी गोष्ट आहे त्याची जागृती. या तीन गोष्टी मनुष्य मेल्यानंतर सुद्धा त्याच्यासोबत घेऊन जातो. एखादा चांगला मनुष्य मेल्यानंतर आपण असे नेहमी म्हणतो की हा तर खूप चांगला मनुष्य होता, याने कधीच कोणाला त्रास दिला नाही, कधीच कोणाला फसवलं नाही, तरीसुद्धा देवाने त्या मनुष्याला लवकर बोलावून घेतला आहे. परंतु मैत्रिणींनो, तुम्ही कथामध्ये ऐकले असेल की जेव्हा ऋषी कुठल्या देवावर किंवा अप्सरांवर क्रोधित व्हायचे किंवा त्यांना या पृथ्वीवर जन्म घेण्याचा शाप द्यायचे आणि त्यांना कोणाला हा शाप मिळायचा तो भीतीने थरथर करायचा. जो तो कोणी असेल तो ऋषीमुनींची क्षमा मागायचा, त्यांची विनंती करायचा की हे महात्म्या, मला इतकं मोठं शाप देऊ नका, मला इतकं कठीण दंड देऊ नका. मैत्रिणींनो, हे मृत्यूलोक या पूर्ण ब्रह्मांडात सर्वात चांगली जागा नाही किंवा सर्वात वाईटही जागा नाही. हे मृत्यूलोक अशी भयानक जागा आहे जिथे दंड भोगण्यासाठी देवांना किंवा अप्सरांना पाठवले जात होते. या मृत्यूलोकात असे प्राणी जन्म घेऊन त्याच्या कर्माचे फळ भोगत असतात किंवा पुढच्या जन्मासाठी पुन्हा नवीन कर्म करत असतात. त्यांचे फळ त्याला यमलोकात आणि पुढच्या जन्मात मिळत असतं. मैत्रिणींनो, सर्व प्राण्यांमध्ये मनुष्याच्या शरीराला श्रेष्ठ मानले गेले आहे, कारण मनुष्याच्या शरीराला मोक्षाचे द्वार म्हटले गेले आहे. परंतु सृष्टीमध्ये मनुष्याचे शरीर एक अष्ट शरीर आहे ज्याद्वारे मोक्षप्राप्ती केली जाऊ शकते. आणि मैत्रिणींनो, मोक्षाची प्राप्ती कशी होणार? तर मोक्ष प्राप्त करण्यासाठी तुम्हाला या जगाचे पालन करता करतात त्याचं कधीच अंत नाही. हा पूर्ण ब्रह्मांड सामावलेला आहे. अशा श्रीहरी विष्णूंची, भगवान शिवशंकरांची तसेच तुमची ज्या देवांवर श्रद्धा विश्वास आहे त्यांची भक्ती करून आपण मोक्षप्राप्ती करू शकतो. त्यांचे नामस्मरण करून, वचन कीर्तन करून आपण मोक्षाची प्राप्ती करू शकतो. भगवान विष्णू शिवशंकर हे खूपच कृपाळू आहेत. त्यांच्या शरीरात जो कोणीही जातो तो या जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होतो आणि अशा मनुष्याला या पृथ्वीवर पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. त्यामुळे जर मनुष्याला मोक्षाची प्राप्ती करायची असेल तर देवाची भक्ती करून, दानधर्म करून, पुण्य प्राप्त करून मोक्ष प्राप्त केलं जाऊ शकतं. तर मनुष्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. 84 लक्ष योनीमधून सारखा प्रवास करावा लागेल, पुन्हा जन्म घ्यावा लागेल, पुन्हा त्याचा मृत्यू होईल, पुन्हा त्याला जन्म घ्यावा लागेल, पुन्हा त्याचा मृत्यू होईल, असं चक्र कायमस्वरूपी चालू चालू राहील. जन्माला आल्यावर त्याचा कर्माची फळं त्याला भोगावी लागणार. अनेक राज संकट त्याला सहन करावे लागणार. मैत्रिणींनो, हे पृथ्वी लोक कर्मभूमी आहे. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला पुढचा प्रवास करायचा असतो. आपण जेव्हा या पृथ्वीवर लोकांवर जन्म घेतो तेव्हा या पृथ्वी लोकांवरची माया आपल्याला तिच्याकडे आकर्षित करून घेते. पण या जगावर येथील माणसांवर प्रेम करू लागतो. जेव्हा कधी आपला माणूस आपल्याला सोडून निघून जातो तेव्हा आपल्याला खूप दुःख होते. परंतु गरुड पुराणात वर्णन मिळाले आहे की त्याचा मृत्यू होतो, त्याचा आत्मवृत्ती शरीराला सोडून यमलोकात पोहोचतो. त्याच्यासाठी देवदूत येतात. परंतु जर कोणी पापी मनुष्य असेल, ज्यांनी पृथ्वीवर खूपच पाप केले असेल तरी अन्य लोकांना खूप सतावलं असेल तर पुढच्या जन्मात त्याला जास्त आयुष्य दिलं जातं, कारण जेणेकरून तो त्याच्या पापाचे फळ त्याच्या पूर्ण आयुष्यात भोगू शकेल. खूप सारी अशी लोकं असतात ती त्याच्या आयुष्यापेक्षाही जास्त आयुष्य जगतात. त्यांचे शरीर पूर्ण सुकून जाते, शरीरामध्ये फक्त हाडच सापळा दिसू लागतो. घरातील माणसे सुद्धा त्याची साथ देत नाहीत, कोणी त्याला पाहण्यासाठी सुद्धा विचारत नाही. अंथरुणात पडूनच मळमूत्राचा त्याग करत असतो, उठता येत नाही, शरीर काम करत नाही. अवस्था अशी होते की ती लोक देवाला एकच प्रार्थना करत असतात की हे प्रभू, आता जीवन आणखी जगताना येत नाही, आता हे दुःख सहन होत नाही, आता आमच्यावर कृपा करा, आम्हाला मृत्यू द्या. परंतु मैत्रिणींनो, त्या लोकांना तेव्हा सुद्धा सहजासहजी मृत्यू मिळत नाही. त्या व्यक्तीची सखी माणसं सुद्धा हे विचार करत असतात की या व्यक्तीसाठी आता मृत्यूच योग्य पर्याय आहे. घरातील लोक म्हणू लागतात की माहीत नाही हा म्हातारा कधी मरणार आहे.
अशा प्रकारे अनेक जास्त त्रास आयुष्यात त्यांना सहन करावे लागतात, परंतु ते पुण्यवान असतात, त्यांना कमी आयुष्य मिळतं, जेणेकरून ते या पृथ्वी लोकांवर जेव्हापर्यंत राहतील तेव्हापर्यंत सुखाने त्यांचे जीवन व्यतीत करतील आणि देवांची भक्ती करत राहतील, त्यांचे पुण्यकर्म करत राहतील आणि त्यांचा जन्माला येण्याचा उद्देश पूर्ण केल्यानंतर पुन्हा ते देवाजवळ परत जावेत. आणि मैत्रिणींनो, आपण हेच विचार करत बसतो की चांगल्या व्यक्तीला देव जास्त आयुष्य का देत नाही, परंतु मैत्रिणींनो, देवाने केलेले सर्व काही उत्तम आहे. मनुष्याचे या पृथ्वीवर जन्माला येऊन जास्त वेळ आयुष्य जगणं ही उद्देश नाही, तर त्याने जन्माला येऊन चांगले कर्म करावे, पुण्यकर्म करावे, पुण्यकर्म करून मोक्ष प्राप्त करावे. आणि आपल्याला प्रत्येक वेळी मनुष्याचा जन्म यासाठी मिळतो की आपण स्वतःला ओळखावे, आपण कोण आहोत, आपण या जगामध्ये कशासाठी आलो आहोत हे ओळखून चांगल्या कर्म करावेत. परंतु या मायासागरात मनुष्य डुबून जातो आणि वाईट कर्म करून तो हजारो लाखो वर्ष या 84 लक्ष योनी पार करत राहतो आणि कष्ट दुःख सहन करतो, इकडे तिकडे भटकत राहतो. मैत्रिणींनो, जर तुम्ही सुद्धा परमपिता परमेश्वर श्री हरी विष्णू भगवान शिवशंकर यांना मनापासून श्रद्धेने मानत असाल, त्यांची भक्ती करत असाल तर कमेंट करून ओम नमो नारायणाय ओम नमः शिवाय टाईप करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. धन्यवाद.